नमस्कार मित्रांनो, tuhi re maza mitva या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता अर्णवला त्याच्या ऑफिसमधून शिलाई मशीनचा आवाज यायला लागतो. कोणीतरी शिलाई मशीन चालू केलं आहे असं जेव्हा अंजली त्याला बोलते तेव्हा तो धावत धावत त्या आवाजाच्या दिशेने येऊ लागतो आणि तो धावत एका ठिकाणी पोचतो. तर त्या केबिनमध्ये एक मुलगी शिलाई मशीनवर बसलेली दिसते. ती पाठमोरी असते आणि ती शिलाई मशीन चालवत असते आणि एक कपडा त्यावर शिवत असते. आता हे सगळं जेव्हा सुरू असतं त्याच वेळेला अर्णव तिथे पोचतो आणि ती व्यक्ती कोण आहे ते अर्णवला समजत नाही, म्हणून अर्णव त्या दिशेने चालत जातो आणि ज्यावेळेला तो ती व्यक्ती बघतो तेव्हा त्याला ते पाहिल्यानंतर त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. कारण समोर चक्क त्याची मिस इंदोर म्हणजेच ईश्वरी देसाई ही आईच्या शिलाई मशीनवर बसलेली असते आणि ती तिने चालू केलेली असते. आतापर्यंत कितीतरी वर्ष बंद असलेली ही शिलाई मशीन ही ईश्वरीने चालू करून दाखवलेली असते. त्यामुळे अर्णवला काय बोलावे आणि काही नाही हे समजतच नाही. तो तिथेच त्या मशीनकडे बघत उभा असतो आणि जेव्हा मशीनचे आवाज त्याच्या कानात घुमत असतात तेव्हा आईच्या आठवणी दाटून येतात आणि त्याच्या डोळ्यामधून आता पाणी गळू लागते. त्याच वेळेला आता धावत धावत त्याच्या मागे आकाश देखील येतो. आता आकाश बघतो की आपला भाऊ खूप इमोशनल झाला आहे आणि हे सगळं घडलं आहे ते फक्त आणि फक्त ईश्वरीमुळे. आता तो समोरून ईश्वरीला बघतो, परंतु ईश्वरीचं तिथे लक्षही नसतं. आपल्या बाजूला कोणी येऊन उभं राहिलं आहे याकडेही ईश्वरीचं लक्ष नसतं. ती त्या शिलाई मशीनच्या कामामध्ये अगदी बिझी होऊन गेलेली असते. अगदी मनापासून ती जीव ओतून ते सगळे करत असते. तर आता आकाश अर्णव गेल्यानंतर आजी आणि अंजलीताई देखील त्या मशीनच्या दिशेने जातात आणि ते पाहिल्यावर त्याही थक्क होतात. आता शिलाई मशीनवर कोण बसलंय हे पाहण्यासाठी आजी आणि अंजली दोघीजणीही अगदी दबक्या पावलाने त्या मशीनपर्यंत चालत जात असतात. त्याच वेळेला आता ती मशीन समोर बघितल्यानंतर तिला धक्का बसतो आणि जेव्हा त्या दोघी ईश्वरीचा चेहरा बघतात तेव्हा त्या दोघींनाही प्रचंड आनंद होतो. ईश्वरी हे सगळं करते हे पाहून त्यांच्याही डोळ्यामध्ये पाणी येऊ लागतं. आता अंजलीलाही आपल्या आईची खूप आठवण येऊ लागते आणि अर्णव अगदी हतबल होऊन त्या मशीनपाशी उभा असतो आणि हे सगळं बघत असताना ईश्वरीचं अजिबात लक्ष नसतं. तिचं फक्त त्या कपड्यामध्ये आणि शिलाईच्या त्या धाग्यामध्ये पूर्ण लक्ष असतं. आणि तेवढ्यातच आजी अंजली झाल्यानंतर पॅम आणि लावण्या दोघीजणीही तिथे येतात आणि दोघीजणी विचार करतात, ही कोण आहे, कोण आहे जिने शिलाई मशीन चालू केली? आपण ही शिलाई मशीन लपवलेली असताना कोणी शोधली आणि कोणी यावर काम चालू केलं आहे आणि कसं काम चालू केलं आहे हाही प्रश्न त्यांना पडलेलाच असतो. त्यामुळे त्या दोघीही धावत धावत येतात.
आणि त्याच वेळेला लावण्या थोडी पुढे चालत येते, पॅम देखील येते. त्यांच्या मागोमाग ऑफिसचा सगळा जो स्टाफ असतो तो देखील आता त्या रूममध्ये आलेला असतो. आणि नंतर लावण्या ही समोर बघते, थोडीशी आड करून बघते, तर त्यावेळेला ईश्वरीचा चेहरा तिला दिसतो. आता जेव्हा ती ईश्वरीचा चेहरा बघते तेव्हा तिला धक्काच बसतो, कारण ईश्वरी हे सगळं करते हे तिलाही काही पटलेलं नसतं आणि तिचा आणखीनच जळफळाट झालेला असतो. त्याच वेळेला आता अर्णवच्या डोळ्यातलं जे पाणी असतं ते ईश्वरीच्या हातावर पडतं आणि ईश्वरीच्या हातावर ते पाणी पडल्यामुळे ती पटकन तिकडे समोर बघते की काय झालं, तेव्हा अर्णव रडताना तिला समोर दिसतो. आता ईश्वरी जेव्हा अर्णवला बघते तेव्हा तिलाही थोडंसं दचकल्यासारखं होतं, ती घाबरते, कारण तिला अर्णवने बाहेर लांब राहायला सांगितलेलं असतं, मशीनला हात नको लावू अशी सक्त ताकीद दिलेली असते. परंतु तरीही ईश्वरी ती हिंमत करून स्वतःला चॅलेंज देऊन तिचं ते काम ती पूर्ण करते. त्यानंतर आता इथे हे सगळं होत असताना अर्णवकडे ती बघते आणि त्याच्या आलेलं डोळ्यातलं पाणीही ती बघते. आता अर्णव स्वतःचे गुडघे टेकून त्या मशीनपर्यंत पोचलेला असतो आणि त्या मशीनकडे एकटकच बघत राहिलेला असतो. त्यावेळेला आता इथे ईश्वरीला काय बोलावं काय नाही काही सुचत नाही आणि आपला भाऊ अर्णव इतका इमोशनल झाला आहे हे पाहून आता अंजलीलाही रडू कोसळतं. सगळेजण ऑफिसमधले इमोशनल झालेले असतात, परंतु अर्णव, आजी, अंजली, आकाश हे सगळेजण जास्त इमोशनल झालेले असतात, कारण त्या मशीनशी त्याच्या आईच्या आठवणी म्हणजेच सात्विका मॅडमच्या आठवणी जोडल्या गेलेल्या असतात. आणि हे सगळं लावण्य बघते तेव्हा लावण्याला मात्र जळायला होतं, कारण अगदी अर्णव नतमस्तक झालेला असतो, ते तिला काही पाहवत नाही. आणि मग त्यावेळेला ईश्वरी म्हणते की सर सॉरी, खरं तर तुम्ही मला या मशीनला हात लावू नको, या मशीनपासून लांब राहा असं सांगितलं होतं, परंतु सर कसं आहे ना, ही मशीन आहे, कितीही काही झालं तरीही ती दुरुस्त तर होणार आहे ना. आणि मी म्हटलं की कोशिश करून बघूया, ही मशीन चालू करून बघूया, तर प्रयत्न केला आणि झाली चालू ही मशीन. काय ना सर, किती काही झालं तरीही यामध्ये तुमच्या आईच्या आठवणी साठल्या गेलेल्या आहेत ना. ह्या मशीनला पाहिल्यानंतर तुम्हाला तुमच्या आईची अगदी तीव्रतेने आठवण येते हे मी पाहिलं होतं आणि म्हणूनच मी ठरवलं होतं की मला सरांनी कितीही नाही म्हटलं तरीही या मशीनला मला चालू करायचाच. मी विचार केला की मला फक्त प्रयत्न करून बघायचा आहे. सर प्रयत्न केला आणि झाली ना मशीन चालू. बघितलं, तुम्हीही बघितलं ना, ही मशीन चालू झाली आहे आणि खूप आनंद झाला आहे मलाही. तेव्हा हे पाहून अंजलीलाही खूप बरं वाटत असतं. आता ईश्वरीला अर्णव काहीच बोलत नाही, तो फक्त ती काय बोलते ते शांतपणे ऐकत असतो. आता ईश्वरी म्हणते की सर मला माहिती आहे प्रत्येक वेळेला तुम्हाला ही मशीन समोर दिसते, तुमच्या मनातली तीव्र इच्छा असते ही मशीन चालू झाली पाहिजे, परंतु सर आपल्या मनातल्याही इच्छांना कधीकधी देव मार्ग देतोच ना, म्हणून तर मग आज ही मशीन चालू झाली आणि आज ही मशीन चालू झाल्यामुळे तुमच्या आईची आठवण तुमच्यासाठी अगदी जिवंत झाली असेल ना. या मशीनच्या आवाजाने तुम्हाला तुमच्या आईच जणू जिवंत आहे समोर, तिच्या आठवणी जिवंत आहेस असंच वाटत असेल. या मशीनच्या निमित्ताने आज तुम्हाला तुमच्या आईला परत भेटण्याची जाणीव होईल आणि मला तेच करायचं होतं. मला तुम्हाला आणि अंजलीताईला तोच आनंद द्यायचा होता.
आपली आई आपल्या मागे असणं ह्याचं किती महत्त्व आहे मला माहिती आहे सर. आणि आपल्या आईची आठवण आपल्यासाठी किती लाखमोलाची आहे हे देखील मी जाणते आणि त्यासाठीच मी ही मशीन चालू केली. मला कळतं आहे तुम्हाला यावेळेला काय वाटत असेल, तुमच्या मनातल्या भावना मी अगदीच समजू शकते आणि म्हणूनच मी इच्छा व्यक्त केली स्वतःजवळच की काही केलं अर्णव सर जरी मला नाही म्हणाले तरीही मी ही मशीन चालू करणार. आणि सर बघा ना, आता मी स्वतःला दिलेलं चॅलेंज जे होतं ते पूर्ण केलं. आणि तुम्हाला आता ही मशीन बघून तुम्हाला तुमच्या आईचे कानात आवाज गुंजत असतील ना, तुमची आई कशी लहानपणी तुम्हाला बोलायची हे तुम्हाला या मशीनच्या आवाजात आठवत असेल ना. त्यावेळेला मग अर्णवला आठवतं त्याची आई त्याला म्हणायची, अर्णव, अरे अर्णव नको ना तुझ्या ताईला त्रास देऊ, नको मारूस अरे तिला, असं म्हणून आई त्याला प्रत्येक वेळेला ओरडत असायची, तेही प्रेमाने. आता ईश्वरी म्हणते की सर तीच मला तुमच्या आईची आठवण जागे करायची होती आणि म्हणूनच मी हे सगळं केलं आहे. आणि खरं तर खरंच तुमच्या आईचा आशीर्वाद तुमच्या मागे आहे, तुमच्या मागे अंजलीताईंच्या मागे तुमच्या आईचा आशीर्वाद भरभरून आहे आणि म्हणूनच तर सर त्यांची ही मशीन चालू झाली ना, त्यांच्यावरच्या आशीर्वादामुळेच ही मशीन चालू झाली आहे. आणि सर खरं तर बघायला गेलं तर वर्धापन दिनाच्या दिवशी नुसतं मशीन ठेवून काय उपयोग आहे ना, त्या मशीनची पूजा जर चालू असताना वर्धापन दिनात झाली तर किती चांगलं वाटेल याचा विचार मी केला सर आणि मग मी ही मशीन चालू केली. आणि खरं तर जिथे कुठे तुमची आई असेल आता तिच्या जीवाला शांतीच मिळेल, त्यांना खूप आनंद होईल सर, त्यांना खूप बढिया वाटेल की त्यांची ही मशीन चालू झाली आणि त्यांच्या मुलाच्या ऑफिसच्या वर्धापन दिनाच्या दिवशी. म्हणूनच सर माझा हा प्रयत्न होता की ही मशीन चालू करायची. खरं तर मला माहीत होतं की तुम्हाला या सगळ्यामुळे राग येईल, परंतु मी ठरवलं होतं सरांचा राग पत्करला तरी चालेल, सर चिडून बोलले तरी चालतील, परंतु मला काही करून हे सरांचं मशीन चालू करायचं आहे असं सर मी ठरवलं होतं आणि तेच मी केलं आहे सर. मला माफ करा, मी तुमचं ऐकलं नाही, तुमच्या शब्दाच्या बाहेर गेले मी, परंतु सर मला हे करायचं होतं जे मी करून दाखवलं. आणि आपल्या मुलांशी आणि आपल्या आईचं कनेक्शन काय असतं, तिची आठवण काय असते हे मला चांगलंच समजते ना सर, म्हणूनच तर मी हे सगळं केलं. आणि तुमची आई आज जिथे कुठे असेल ती हे सगळं पाहत असेल, तुम्हाला सुखी पाहून तिलाही आनंदच होत असेल ना, आणि तिच्या मशीनला पाहून तुम्ही आनंदी होताय याचं त्यांनाही कुठेतरी समाधान मिळत असेल, हो ना सर, असं अगदी प्रेमाने ती बोलते. आणि त्याच वेळेला अर्णव हा आईचं शिलाई मशीनला दोन्ही बाजूने हात लावतो आणि ईश्वरीचा जिथे हात असतो त्या हातावर स्वतः आता तो तिथे गाल म्हणजे स्वतःचं डोकं ठेवतो आणि डोळे बंद करत असतो. तो ईश्वरीला काहीच बोलत नाही, फक्त त्याच्या डोळ्यातून घळाघळा पाणी वाहत असतं. त्यावरूनच ईश्वरी समजून जाते की अर्णव हा किती हळवा आहे आणि या सगळ्यामध्ये अर्णवला किती वाईट वाटलंय.
तेवढ्यातच अर्णवला म्हणतो की thanks, माझ्याकडे बोलायला आता शब्द नाही आहेस, असं म्हणून तो गप्प बसतो. आणि अर्णवला असं हळवं झालेलं पाहून ईश्वरीलाही खूप वाईट वाटत असतं आणि तिच्याही डोळ्यातनं पाणी येतं. आता अर्णव हा ईश्वरीला म्हणत असतो की खरंच माझ्या आईचं मशीन तू चालू केलंस, माझ्याकडे बोलायला काही शब्दही नाही आहेत, मी फक्त एकच बोलू शकतो ते म्हणजे खरंच खूप खूप thanks thanks असं तो तिला म्हणतो. आणि त्याच वेळेला मग आता इथे अर्णव गप्प असतो, तो काहीच बोलत नाही. आणि नंतर मग आता इथे या सगळ्या गोष्टींमध्ये ईश्वरी ही फक्त बघत असते. अर्णवला काय बोलावं हे तिला कळत नसतं. अर्णव फक्त आता ईश्वरीला धन्यवाद मानतो, कारण तिने त्याच्या आईचं मशीन सुरू केलेलं असतं, यातच त्याला खूप आनंद झालेला असतो. अर्णव म्हणतो की मी तुला शब्दात नाही सांगू शकत तू माझ्यासाठी काय केलं आहेस ते, आणि ते सांगायला आणि तुझे आभार मानायला माझ्याकडे शब्दही कमी आहेत. कोणत्याही शब्दाने तुझ्या या गोष्टींचे आभार व्यक्त होऊ शकत नाहीस. तू आज इतकं मोठं काम करून दाखवलेस असं म्हणून आता अर्णव डोळे बंद करून तिच्या हातावर डोकं ठेवून असतो. काय बोलावं हे त्याला काहीही सुचत नसतं. फक्त तो ईश्वरीकडे म्हणजेच ईश्वरीचे आभार व्यक्त करत असतो. त्याच वेळेला आता आजीला कळतं अर्णव खूप कोसळलाय, खूप हळवा झालाय. ती धावत धावत त्याच्याजवळ येते आणि आपल्या नातवाला ती जवळ घेते आणि म्हणते की चिंटू, आणि ती त्याला जवळ घेते. त्याच वेळेला अंजली येते आणि अंजली येऊन ईश्वरीला जवळ घेते. अशा प्रकारे दोघीही एकमेकांना म्हणजेच त्या लोकांना जवळ घेतात. आणि या सगळ्यामध्ये आता अर्णव आजीला जवळ घेऊन म्हणतो आजी शांत हो. तेव्हा आजी म्हणते की बाळा, फायनली आपलं स्वप्न पूर्ण झालं. तुझ्या आईचं सात्विकाचं मशीन आज सुरू झालं आणि आज वर्धापनाच्या दिवशी हे मशीन सुरू झालं, याचाच खरंच मला खूप मोठा आनंद झाला आहे. तिच्या वाढदिवसाच्या दिवशीच आज हे तिचं मशीन आपल्या ईश्वरीने चालू करून दाखवलं. खरंच ईश्वरी तुझे खूप खूप आभार, तुझ्यामुळे हे ईश्वरी मशीन चालू झालं आहे, नाहीतर हे चालू होणं शक्य नव्हतं असं म्हणून आता ईश्वरीचे आजी देखील आभार म्हणते आणि अर्णवकडे देखील ती बघत असते. नंतर आता इथे ईश्वरी म्हणते की आजी प्लीज तुम्ही माझे आभार मानू नका, मी फक्त माझं काम केलं आहे. अंजली म्हणते की नाही गं ईश्वरी बाळा, तू काय केलं आहेस हे तुला नाही माहिती. खरंच तू आज आमच्या आईला आम्हाला परत भेटवलं आहेस. माझ्या आईची खूप आठवण यायची आणि तुला माहिती आहे अगं माझ्या आईने किती किती सारे ड्रेसेस फ्रॉक्स शिवलेत या मशीनवर माझ्यासाठी. तिने खूप खूप सारे कपडे या मशीनवर शिवले आहेत माझ्यासाठी, चिंटूसाठी, सगळ्यांसाठी, जी जी लहान मुलं होती त्यांच्यासाठी. खरंच त्याच्यासाठी तुझे खूप उपकार की आज आईचं हेच मशीन तू चालू करून दाखवलंस. तेव्हा मात्र इथे लावण्याची नुसती जळफळत असते, कारण तिला राग येत असतो की इतके सगळेजण ईश्वरीचा वा वा करत आहेत.
अर्णव म्हणतो की इंदोर, मिस इंदोर, खरंच आता मला तुला हेच सांगायचं आहे की तू जे काही केलं आहेस ना त्याबद्दल तुझे खूप उपकार आहेत आणि तू जे काही केलेस त्याबद्दल तुझे खूप आभार आहेत. तेव्हा मग ईश्वरी म्हणते की हो सर, खरं तर मला कळतं आहे की तुम्ही मला या सगळ्यापासून लांब राहायला सांगितलं. तुम्ही मला बोललात की या सगळ्यापासून आणि तुमच्यापासून लांब राहा, परंतु मला माफ करा, मी तुमचं न ऐकता या मशीनवर काम केलं. परंतु सर, तुम्हाला हवी ती शिक्षा तुम्ही मला देऊ शकता, परंतु मला हे मशीन चालू करायचं होतं त्यासाठी मी केलं. तेव्हा मग आता इथे हे ऐकत असताना लावण्य मात्र डोळे फिरवत असते की काय हिचा नुसता मेलो ड्रामा सुरू आहे. आणि ईश्वरी म्हणते की सर, तुम्ही thank you बोललात त्याबद्दल मला खरंच बरं वाटलं, परंतु माझी इच्छा होती ती मी पूर्ण केली. मी स्वतःशीच वादा केला होता ही मशीन मला पूर्ण करायची आहे, ती चालू करून तुम्हाला द्यायची आहे, म्हणून मी हे काम केलं, बाकी काही नाही. आणि माझं म्हणाल तर मला या सगळ्या गोष्टींमुळे खूप आनंद झाला आणि या अशा मशीनवर मला बऱ्याच दिवसांनी बघायला मिळालं, म्हणूनच मी माझं काम केलं. आणि बघा ना, एकदम बढिया काम होऊन गेलं, मशीन चालू झाली. आणि सर, मला खरं तर तुम्हाला माफी मागायचीच होती की मी तुमच्या शब्दाच्या बाहेर जाऊन हे सगळं काम केलं. तेव्हा आता इथे ईश्वरी म्हणते की सर, आता ना वर्धापन दिनाच्या वेळेला हे असं चालू मशीन ठेवलं की एकदम बढिया काम होऊन जाईल ना, असं बंद मशीन ठेवून काय उपयोग. मी तर म्हणते की सर, वर्धापन दिनाना आता हे मशीन चालू करून तुम्ही ठेवून द्या, म्हणजे कसं बढिया वाटेल आजी हो ना, म्हणजे कामच होऊन जाईल. हवं तर मी लांब बसते, मी मागे बसते, मी नाही थांबत इथे, परंतु या मशीनची मात्र पूजा झाली पाहिजे, असं म्हणून ईश्वरी ही उठून जात असते. अर्णव तिच्या हातावर हात ठेवतो आणि म्हणतो, एक मिनिट मिस इंदोर, इथेच थांब. तेव्हा आता अर्णवने आग्रह केल्यामुळे ती तिथेच थांबते. आणि मग ईश्वरी म्हणते की काय झालं अर्णव सर, काही चुकलं आहे का? तेव्हा मग अर्णव म्हणतो की हो बरोबर, चुकलं तर आहेच तुझं, चूक तर झालीच आहे तुझी. मी तुला सांगितलं होतं की या मशीनपासून तू लांब राहा, परंतु तू माझं ऐकलं नाहीस ना. तू माझं कुठे ऐकलंस? तू या मशीनच्या अगदी जवळ राहिलीस, मला न विचारता या मशीनवर काम चालू केलंस. आता याची शिक्षा तुला मिळायला हवंच ना, आणि याची शिक्षा तुला मिळण्यासाठी तुला माझी कामंही करावीच लागतील. ईश्वरीला कळत नाही की अर्णव काय बोलत आहे. मग त्याच वेळेला आता ईश्वरी म्हणते की आता तुलाही शिक्षा आहे की तू माझी PA व्हायचं आहे आणि माझी PAची आजची वर्धापन दिनाची जी जी कामं आहेत ती तुला करायची असणार आहेत. आणि सुरुवातीला तर मीडियावाले या वर्धापन दिनानंतर माझा इंटरव्ह्यू घेतील, तर तू हे सगळं त्यांच्याशी अगोदर मीटिंग करून घे की काय काय प्रश्न असतील आणि ते सगळे तुला नोट डाऊन करायचे आहेत, कळलं? आणि लावण्या हिला सगळी जी काही हवे ते डिटेल्स दे, हिला हेल्प कर.
सगळं काय आहे ते हिला सांग आणि आज कुठल्याही कामामध्ये कसरत चालणार नाही, कळलं? हे ऐकून ईश्वरी खूपच खुश होते. ईश्वरी म्हणते की सर मी काम, तेव्हा मग तो म्हणतो की हो, आता माझी PA असण्याचे काम तुला करावे लागणार आहे. हे ऐकून तिला आनंद होतो. आता अर्णव म्हणतो की चला आपण सगळेजण वर्धापन दिनाच्या इथे हॉलवर जाऊया. आणि तो त्याच्या स्टाफला विचारतो की तुम्हाला जमणार आहे का मशीन नेणं की मी घेऊन जाऊ? तेव्हा त्याचे स्टाफ म्हणतो की नाही सर, आम्ही घेऊन जातो, तुम्ही व्हा पुढे. तेव्हा मग आता ईश्वरी खुश झालेली असते. ती म्हणते की वा, एकदम बढिया काम होऊन गेलं, आज वर्धापन दिनाला मशीन पण सुरू झालं आणि अर्णव सरांनी पुन्हा मला त्यांच्या PAच्या कामावर ठेवून घेतलं, कारण तिला लॉकेट मिळवायचं असतं आणि त्याचाच तिला आता आनंद होत असतो. त्यानंतर मग लावण्याचा मात्र टाय टाय फुस झालेला असतो, कारण ते काम जे तिला करायचं असतं ते न होता अर्णव उलट ईश्वरीवर इम्प्रेस झालेला असतो आणि तिचा चांगला जळफळाट होत असतो. आता बाहेर येऊन पॅम उभी असते. पॅमला आल्यावर लावण्या ओरडते आणि म्हणते की पॅम, what is this? तिचा हात ती घट्ट पकडते आणि चिडून तिला विचारते की हे काय केलंस तू? अगं तुला मी एक काम सांगितलेलं, तुला तेही धड जमलं नाही. तुला मी काय सांगितलेलं होतं की ते मशीन लपवून ठेवायचं आहे, कळलं ना? तर मग तू ते का करू शकली नाहीस? त्या मिडल क्लास ईश्वरीच्या हाताला ते मशीन कसं लागलं? लक्षात घे, तू मोठी चूक केलेली आहेस. गेट that, खूप माती खाल्ली आहेस तू. आणि हो, आता मला तुझा हा चेहराही बघायचा नाही आहे. ती म्हणते की मॅम, मी तुम्ही सांगितलेलं काम केलं होतं, पण ती म्हणते की मला आता तुझा चेहराही बघायचा नाही आहे, just get out of from here, असं म्हणून आता ती तिला जायला सांगते आणि पॅम मान खाली घालून तिथून निघून जाते. पॅम गेल्या गेल्या ईश्वरी येऊन तिच्यासमोर उभी राहते. ईश्वरीचं हसणं इतकं डेंजरस असतं की लावण्या अगदी घाबरून गेलेली असते. ईश्वरीने एखाद्या चोराची चोरी कशी पकडली जाते तशीच लावण्याकडे बघून ती हसत असते. लावण्या म्हणते की वॉट, अशी हसत का बघतीयस तू माझ्याकडे? Why are you smiling? तेव्हा मग ती म्हणते की मॅम, कसं आहे ना, मांजर कितीही डोळे मिटून दूध पित असलं ना, त्याला वाटतं की कोणीही माझ्याकडे बघत नाही आहे, परंतु सगळी दुनिया त्या मांजरीकडे अगदी बघत असते. तिचे डोळे बंद असतात, परंतु जगाचे तर उघडे असतात ना. मग ते जग बघत असतं की कोणाचं काय चाललं आहे आणि कोणाचं काय चाललं आहे. मग लावण्य विचारते की तुला काय बोलायचं आहे नेमकं? तेव्हा ती म्हणते की मला काय बोलायचं आहे ना हे तुम्हाला चांगलंच ठाऊक आहे. मी जे काही बोलायचा प्रयत्न करते ते तुम्हाला चांगलंच कळतं आहे. मग ती म्हणते की तुम्ही जे काही काही केलं ना ते सगळं मला माहिती आहे. तेव्हा मला लावण्याला भीती वाटते. लावण्या आता म्हणते की काय काय केलं आहे मी, तुला काय म्हणायचं आहे? तेव्हा मग ईश्वरी म्हणते की काय ना लावण्या मॅम, तुम्ही जे केलं आहे ते मला सगळं चांगलंच माहिती आहे. तुम्ही जे काही करण्याचा प्रयत्न करत होतात ना, मला आजच्या दिवशी तुम्ही माझ्यावर जी वेळ आणणार होतात ती सगळी मला माहीत आहे. आता मात्र लावण्या हात झटकायला बघते आणि म्हणते की काय काय केलं आहे मी? तेव्हा मग ईश्वरी म्हणते की तुम्ही काय केलं आहे तर माझ्याकडून ऐकायचं आहे का तुम्हाला तुम्ही काय केलं आहे ते?
मॅम, तुम्ही जे काही केलं ना मी सगळं ऐकलेलं आहे. माझ्यावर तुम्ही आळ टाकण्यासाठी इतक्या खालच्या थराला जाऊन वागलात, जराही विचार केला नाही की हे सगळं तुम्ही तुमच्या ऑफिसमध्येच घडवून आणताय आणि हे तुमच्या साथीदाराला मिळून ज्या सरांनी तुमच्यावर इतका विश्वास टाकला त्यांच्याच पाठीत तुम्ही खंजीर खुपसायला निघालात, असं ती आता तिला ओरडायला लागते. लावण्या मात्र घाबरते, तिची चुकी असल्यामुळे तिला गुपचूप ऐकून घ्यावं लागतं. आता ईश्वरी म्हणत असते की मॅम, तुम्ही हे जे मशीन आहे ते तुम्ही लपवायला बघितलं बरोबर ना? तेव्हा आता सगळा घडलेला फ्लॅशबॅकचा प्रकार ती सांगू लागते. ईश्वरी जेव्हा ऑफिसमध्ये आलेली असते त्याच वेळेला ऑफिसमध्ये आल्यानंतर ईश्वरी गणूबाप्पाला नमस्कार केल्यानंतर पॅम तिकडेच बोलत असते. ते पॅमचं बोलणं तिच्या कानावर पडतं की जे अर्णवच्या केबिनमधलं होतं ना मशीन, ते मशीन आम्ही स्टोअररूममध्ये गायब केले. ते स्टोअररूममध्ये ठेवलं आहे आणि त्याच्यावर खूप सारे कपडे देखील रचून ठेवलेत, म्हणजे कोणालाही कळू नये की ते स्टोअररूममध्ये म्हणजेच कसं गेलं ते. आणि हा सगळा आळ आपण त्या मिडल क्लास ईश्वरीवर टाकायचा आहे. आता हे सगळं ईश्वरीने ऐकलेलं असतं आणि तिच्या विरोधात हे सगळं कटकारस्थान रचलं जातं आहे हे तिच्या त्याच वेळेला लक्षात येऊन जातं. आणि पॅम हे सगळं घडलेला प्रकार हा दुसऱ्याला सांगत असते हे तेव्हाच तिच्या कानावर पडलेलं असतं. आणि त्यानंतर ईश्वरीने ठरवलेलं असतं की यांचा हा सगळा प्रकार आहे तर यांचाच हा डाव यांच्यावर उलटवायचा आहे. मग ईश्वरी सांगते की तुम्ही प्लॅनिंग तर अगदी मस्त केलं होतं, अगदी सगळं व्यवस्थित जुळवून आणलं होतं, पण त्याच वेळेला ते माझ्या कानावर पडलं. तुम्ही ती मशीन स्टोअररूममध्ये ठेवली आणि ते कोणालाही काही कळू नये म्हणून काय काय केलं हे मी सगळं मला कळलं होतं. परंतु तुम्हाला तर आता वाटलं असेल की मला सगळं कळलं, कसं कळलं? तर ज्यावेळेला तुम्ही मला सांगितलं की त्या मशीनकडे जायचं नाही आणि त्या पॅम मॅडमला माझ्यावर लक्ष ठेवायला सांगितलं ना, तेव्हा मी तिथेच त्याच केबिनमध्येच होते. तुमचं बोलणं सुरू होतं. जेव्हा ते मशीन तुम्ही दोघीजणीही बघत होतात त्यावेळेला अर्णव सर ऑफिसमध्ये गेल्यानंतर त्या मशीनला बघण्यासाठी मी त्यांच्या केबिनमध्ये गेले होते, परंतु त्यावेळेला तुम्ही तिकडे होतात. तुम्ही त्यांना सांगत होतात बरोबर ना की काही झालं तरीही हे मशीन अर्णवला भेटता कामा नये आणि हे मशीन आपण इथून गायब करायचं आणि या सगळ्याचा आळ ईश्वरी देसाईवर टाकायचा, म्हणजे ती कायमची इथून निघून जाईल. मग ईश्वरी म्हणते की हेच होतं ना तुमचा सगळा डाव की तुम्हाला ते सगळं गायब करून टाकायचं होतं आणि माझ्यावर आळ टाकायचा होता आणि ते मशीन तसंही बिघडलं होतं, चालू तर होणारच नव्हतं. परंतु मी ठरवलेलं की काही करून ते मशीन करायचंच आहे दुरुस्त. ज्या वेळेला तुम्ही आणि पॅम मॅडम तिकडून निघून गेलात ना त्याच वेळेला मग मी त्या मशीनमध्ये नेमकी काय प्रॉब्लेम आहे ते बघण्याचं ठरवलं. तेव्हा मग लावण्या म्हणते की हे बघ, तेव्हा मग ईश्वरी तिला थांबवते आणि म्हणते की एक मिनिट, माझं अजून बोलणं पूर्ण झालेलं नाही आहे. तेव्हा मग ईश्वरी सांगते की तुम्ही गेल्यानंतर ते मशीन मी उघडून बघायला सुरुवात केली आणि माझ्या जवळचेच जे काका आहेत ना त्यांना मी कॉल केला की असं असं मशीन आहे. त्याच वेळेला मग आता त्या मशीनचा जो पार्ट खराब झाला होता तो हल्ली सापडत नाही, म्हणूनच मी ते मशीन उघडी करून पाहिली.
तर त्यानंतर त्या मशीनमध्ये नेमकी काय दुरुस्ती आहे ना करायची ते मी बघितलं आणि नंतर मग मला कोणाचा तरी आवाज आला होता त्या दिशेने कोणीतरी येण्याचा, म्हणून ते मशीन मी पुन्हा जसं होतं तसं लावून ठेवलं आणि नंतर मग मी पुन्हा जाऊन लपले. परंतु त्या मशीनमधला जो बिघाड होता तो मला अगदी वेळेवर समजून आला होता आणि म्हणूनच मी ते मशीन तिथे तसंच ठेवलं आणि त्या मशीनवर पुन्हा एकदा फडका टाकून ठेवला आणि नंतर मग ते मशीन मी तसंच ठेवून पुन्हा तिथून लपले. आणि मग ऑफिसमधून सुटून माझे जे काका आहेत ओळखीचे त्यांच्याकडून तोच पार्ट आणला. खरं तर हल्ली तो पार्ट मिळत नाही, परंतु जुगाड करून त्यांच्याकडून मी मशीनचा तो पार्ट बनवून घेतला आणि नंतर मग मी तो पार्ट येऊन फक्त सकाळी आता इन्स्टॉल केला आणि त्या मशीनवर काम चालू केलं. तुम्हाला काय वाटलं की तुम्हाला सगळं करता येतं का? म्हणजे मी जे काही केलं आहे ना त्यावर आता मला तुम्ही एक सांगा मॅम, तुम्ही जे काही केलं त्यावर मी काय करायचं आहे? म्हणजे आता ही जी गोष्ट तुम्ही माझ्या बाबतीत घडवून आणल्या आहेत त्याच्याबद्दल मी काय करायचं आहे? आता हे सगळं मी जाऊन अर्णव सरांना सांगू का? तुम्ही जे काही केलं आहे ना, जी काही तुम्ही ही लढाई घालवली आहेत ही सगळी मी सरांना जाऊन सांगू का? असं आता ती विचारते. त्याच वेळेला आता इथे अर्णवचं म्हणजेच भीती आल्यानंतर लावण्य घाबरते आणि ती तिच्याकडे टकामका बघूच लागते आणि त्यावेळेला आता ईश्वरीने तिला चांगलंच धारेवर धरलेलं असतं. पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की ईश्वरीने लावण्याचा हात धरलेला असतो आणि तिचे एक एक बोट ती बाजूला करत असते आणि म्हणते की लावण्य मॅम, हे बोट आहे ते बोट आहे ते म्हणजे की तुम्ही एक एक पाप करत चालले आहात, परंतु जेव्हा ही मूठ पूर्णपणे झाकली जाईल ना तेव्हा लक्षात ठेवा की तुमच्या पापाचा घडा लवकरच भरणार आणि तो फुटणार देखील. त्याच्यामुळे हे सगळं करताना जरा सावध राहा, तुमच्या पापाचा घडा हा लवकरच फुटणार एवढं मात्र लक्षात ठेवा. असं आता चांगलाच ईश्वरीने लावण्याला इथे आता दम दिलेला असतो, कारण लावण्याने तिला चांगलं जेरीस आणलेलं असतं. तर आता इथे घरी आल्यानंतर नम्रता ही ईश्वरीला म्हणत असते की अगं तू काय बोलतेस काय तू अर्णव सरांबद्दल? तेव्हा मग ती म्हणते की हो गं, खरंच बोलते मी, तो भडकुचंद ना खरंच तो भडकुचंद आहे, परंतु ना तो मला ना आता आवडायला लागलाय हा. असं आता ती जेव्हा बोलते त्याच वेळेला तिथे समोर राकेश बसलेला असतो आणि राकेशच्या हातातून काचेचा जो बाटली असते ती छोटी बाटलीच खाली पडते आणि ती बाटली खाली पडल्याबरोबर ईश्वरी म्हणते की राकेशजी हो हे काय? आणि त्याच वेळेला सगळेजण खाली बघायला लागतात आणि राकेशचा चेहरा पाहण्यासारखा झालेला असतो, कारण समोर ईश्वरीने स्वतःच कबुली दिलेली असते की मला खरंच राकेशजी मला अर्णव खूप आवडतो. आता या सगळ्यामुळे जेव्हा ईश्वरी समजेल, जेव्हा ईश्वरीला समोर कळेल की राकेशने काचेची वस्तू फोडली आहे, त्याला धक्का बसलाय का, तेव्हा ती त्याच्याकडे पाहतच राहते. आता मात्र ईश्वरी आणि अर्णवच्या प्रेमाची गाळी ही रुळावर येणार असते आणि या सगळ्यामध्ये आता राकेश नेमकं काय करणार हे पाहणं रंजकतेचं ठरणार आहे. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.